नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व बँक खातेधारकांना दहा हजार रुपये दंड आजपासून बँकेने लावले पाच कडक नियम. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्व बँक खातेधारकांना दहा हजार रुपयाचा दंड आजपासून बँकेने लावलेले हे पाच कडक नियम कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सर्व बँक खातेधारकांना दहा हजार रुपये दंड आजपासून बँकेने लावले पाच कडक नियम. बघा, Rule on Saving Account काय आहे अपडेट. भारतीय रिझर्व्ह बँकेने सर्व बँक खात्यांधारकांसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस पासून म्हणजे याच महिन्यांपासून नवीन नियम या ठिकाणी लागू केले आहेत. या नियमाचा प्रभाव सर्व सरकारी, खाजगी आणि सहकारी बँका तसेच पोस्ट ऑफिस खात्यावर होणार आहे. या नियमांचे उल्लंघन केल्यास खातेधारकांना पाचशे रुपये ते दहा हजार रुपये पर्यंत दंड भरावा लागू शकतो. नवीन नियम पाळून तुम्ही हा दंड टाळू शकता. बघा, नवीन नियम काय आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेने लागू केलेले नवीन बँकिंग नियम हे सर्व प्रकारच्या खातेधारकांना प्रभावी त्या ठिकाणी करतील. यात तुमचे खाते बचत खाते असो, चालू खाते असो किंवा पगार खाते असो किंवा मुदत ठेवी खाते असो, या सर्व प्रकारच्या खात्यांना हे नियम या ठिकाणी लागू होतील. याचा अर्थ जर तुम्ही एखादी सहकारी बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये खातेधारक असाल तर तुम्हालाही तर तुम्हालाही या नवीन नियमाचे या ठिकाणी पालन करावे लागेल. याशिवाय जर तुमच्या खात्यातून नियमितपणे मोठ्या प्रमाणात पैसे जमा किंवा काढले जातात तर तुमच्या खात्यावर अधिक कडक नियम या ठिकाणी लागू होऊ शकतात. याचा अर्थ तुम्हाला काही अतिरिक्त कागदपत्रे देखील सादर करावी लागू शकतात किंवा तुमच्या खात्याची अधिक तपासणी या ठिकाणी होऊ शकते. बघा, बँक खात्यात रोख रक्कम जमा करण्याची मर्यादा. बँकेतील आपल्या बचत खात्यात आपण एका दिवसात जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये रोख रक्कम जमा करण्याची परवानगी आहे. जर तुम्ही पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम जास्त रक्कम या ठिकाणी जमा करायची असेल तर तुम्हाला तुमचे पॅन कार्ड हे बँकेला सादर करणे आवश्यक आहे. हे पॅन कार्ड तुमच्या ओळखीचे पुरावा म्हणून काम करते. जर तुम्ही ही मर्यादा ओलांडली आणि पॅन कार्ड सादर केले नाही तर तुम्हाला पाचशे रुपये दंड भरावा लागू शकतो.
बघा, बँक खात्यावरील वार्षिक व्यवहार मर्यादा. आपल्या बँक खात्यात वर्षभरात किती पैसे जमा किंवा खर्च करता येतात याची एक मर्यादा आहे. ही मर्यादा दहा लाख रुपये आहे. जर आपण या मर्यादेपेक्षा जास्त व्यवहार केले तर आपल्याला आयकर विभागाकडून नोटीस देखील मिळू शकते. या नियमांचे उल्लंघन केल्यास आपल्याला दोन हजार रुपये या ठिकाणी दंड भरावा लागतो. बघा, अधिक पैसे बँकेत ठेवण्यासाठी कागदपत्राची गरज. आपल्या बँक खात्यात जर एक लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे असतील तर आपल्याला त्याचे स्पष्टीकरण द्यावे लागेल. आपल्याला या पैसे आपल्याला कसे मिळाले हे सांगणारे कागदपत्रे हे बँकेला दाखवावे लागतील. जर आपण हे केले नाही तर आपल्याला तीन हजार रुपये दंड भरावा लागू शकतो. बघा, तुमच्या बँक खात्यात कोणतेही अनपेक्षित व्यवहार झाले तर बँक त्याची नोटीस घेऊ शकते. जर तुमच्या खात्यात एक लाख रुपयांपेक्षा जास्त अशी कोणतीही अनधिकृत रक्कम आढळून आली तर तुम्हाला यासाठी दंड भरावा लागू शकतो. हा दंड चार हजार रुपये इतका देखील असू शकतो. जर तुमच्या बँक खात्यात एकाच वेळी किंवा काही कालावधीत दहा लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम जमा झाली तर सरकार याची या ठिकाणी नोंद घेऊ शकते. आयकर विभाग अशा प्रकारच्या मोठ्या व्यवहारांवर विशेष लक्ष या ठिकाणी ठेवून असतो. जर तुमचे व्यवहार या नियमाचे उल्लंघन करत असल्याचे आढळून आले तर तुम्हाला दहा हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो. बघा, आर बी आयने बंदी घातलेल्या बँका कोणकोणत्या आहेत? शंकरराव मोहिते पाटील सहकारी बँक आणि रामकुंडा कोऑपरेटिव्ह बँक यांची आर्थिक स्थिती ही खूपच बिघडली आहे. यामुळे या बँकांना पैसे देण्याची क्षमता देखील कमी झाली आहे. त्यामुळे या बँकांच्या ग्राहकांना एका वेळी फक्त पाच हजार रुपये काढण्याची परवानगी आहे. याशिवाय या बँकांना नवीन कर्ज देणे किंवा घेणे हे देखील या ठिकाणी बंद करण्यात आले आहे. बघा, कोणत्या खात्यांवर हे नवीन नियम लागू होतात? नवीन बँकिंग नियम सर्व ग्राहकांना प्रभावित करतात. महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि पगारदार लोक हे यांच्यासाठीही काही नवीन नियम लागू झाले आहेत. विशेषतः विशेषतः पगारदार लोकांनी लक्षात घ्यावे की जर तुम्ही तुमच्या खात्यात पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रोकड जमा करत असाल तर तुम्हाला काही अतिरिक्त कागदपत्रे या ठिकाणी सादर करावी लागू शकतात. बघा, फसवणुकीपासून सुरक्षित राहा. आपले बँक खाते सुरक्षित ठेवण्यासाठी काही सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. बघा, आपल्या बँक खात्याचा क्रमांक, ओ टी पी किंवा पासवर्ड हे कधीही कोणत्याही अज्ञात व्यक्तीला सांगू नका. कोणत्याही ॲप किंवा वेबसाईटवर आपली वैयक्तिक माहिती भरताना काळजीपूर्वक तपासा की ती सुरक्षित आहे. बघा, आपले बँक खाते सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या होणाऱ्या या आपल्या खात्यात होणाऱ्या सर्व व्यवहारांवर नियमितपणे नजर ठेवा. जर तुम्हाला कोणताही असा व्यवहार दिसला तो जर तो तुम्ही केलेला नसेल तर ताबडतोब आपल्या बँकेशी संपर्क साधा.
मोठ्या रकमेच्या व्यवहारासाठी तुमचे पॅन कार्ड अपडेट केलेले असल्याची खात्री करा. आपले बँक खाते आणि त्यावरील सर्व व्यवहारांची माहिती ही नियमितपणे तपासणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला तुमचे पैसे हे सुरक्षित ठेवण्यास मदत होईल आणि तुम्हाला कोणतेही दंड या ठिकाणी भरावा लागणार नाही. तुमच्या बँक खात्याची माहिती सतत तपासून तुम्ही तुमचे पैसे हे अधिक चांगल्या प्रकारे व्यवस्थापित करू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. सर्व बँक खातेधारकांना दहा हजार रुपये दंड आजपासून बँकेने लावलेले हे पाच कडक नियम कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.